सकाळ झाली की रोज Bhajipala काय आणावं याचा प्रत्येक बाईला खूपच विचार करावा लागतो. म्हणून असंच कंटाळून भाजी काय करायची काय करायची म्हणून मग मार्केटला गेले मी. एक छोटंसं मार्केट आहे आमच्या तिथं, चार पाच अशा भाजीपाल्याच्या शॉप आहेत, जास्त नाही आहेत. हे आमच्या गावचे रस्ते आणि मी पोहोचले मग भाजीपाल्याच्या ठिकाणी. तिथं बरेच भाजीपाले होते, मेथीची भाजी, पालक, टमॅटो, बटाटो, कारले होते, अद्रक, लसूण, फुलगोबी, म्हणजे असा शिमला मिरची, असे बरेच Bhajipala तिथं होता. Bhajipala घेतल्यानंतर मग मी गेले एका किराणा स्टोअरमध्ये. हे आमचा मेन मार्केट आहे. आता नवीन झाल्यात भरपूर दुकानं, आजूबाजूला चायनीज वगैरे सगळंच मिळतं, वडापाव वगैरे. हे किराणा दुकान आहे. किराणा दुकानामध्ये गेले मी, तिथून घेतलेला आहे एक बदामाचं पॉकेट आणि एक पेंड खजूरचा डब्बा, कारण पेंड खजूर खाल्लेली चांगली आहे आणि बदाम रोज रात्री भिजू घालायचे आणि सकाळी खायचे. किराणा दुकानातून मग मी घराकडे येत होते. एक झाड आहे, ते शंभर वर्षापूर्वीचं झाड आहे, ग्रामपंचायतीने त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि आजूबाजूला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्याच्यानंतर मारुतीचं मंदिर आहे आणि हा सगळ्यात जुना गावचा मारुती आहे. ते दारात तिथंच आहे, त्यांचं मंदिर नाही आहे बांधलेलं अजून. ही एक विहीर आहे. उन्हाळ्यामध्ये हिला काहीच पाणी नसतं, पण आता पावसामुळे तिला खूप पाणी आलं, पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यात कचरा साचलेला आहे. बायकांनी पूजेचं सगळं साहित्य टाकून पाणी खराब करून टाकलेलं आहे. हे गणपती मंदिर आहे. हा आमच्या बिल्डिंगच्या मागचा परिसर आहे. तिथं खूप सारे झाडं वगैरे उगलेले आहेत. गाई, ढोरं, म्हशी तिथं येतात चरायला. आणि हे आहे आमचा एरिया जिथं मी राहते. मस्त चांगली घरं आहेत आणि खूप करमतं. आजूबाजूला पूर्ण शेतीवाडी आहे. तिथं भाजी घेऊन मग मी घरी आले.
जगचं झाकण मधात जात आहे. हे पहा भैया, असं मधात जात आहे या जगचं झाकण.
आणि थोड्याच वेळामध्ये आमच्या दारावरती भांडे वगैरे सगळंच येतं बघा.
द्या ना थोडंसं ठोकून द्या ना नीट करून.
सिटीत जायची आम्हाला काहीच गरज नाही लांबच्या
कसं जमन ते आता?
जमतंय.
बाजारामध्ये. ते आम्हाला का भांडे मिळालेले आहेत, तर त्या
तुम्हाला सगळं येताना द्या ना करून.
काही झालं तर मी जिम्मेदार नाही बरं का.
भांड्यामध्ये पाण्याचा जग येते, थोडासा वाकडा आहे म्हणून भांड्यावाल्या भैयाला म्हणते की त्याला ठोकून नीट करून द्या.
काय नाही, त्या बदल्यात ही गाडीचं सगळं सामान देऊन जायचं मला जर बिघडलं तर.
मग ते भैया म्हणतात नीट करताना जर तुटला तर काय करायचं.
मग कमळ एवढी गाडी ते लय महागाचा आहे, कामगार तर आलेला आहे तो मला बाई.
मग मी पण मजाकमध्ये त्यांना म्हणलं तुटला तर मग एवढ्या गाडीतले भांडे मला देऊन जायचे त्याच्या बदल्यात <laughs> असं म्हणून मी हसते.
मग रोडवर काम केलेलं आहे म्या. <laughs>
त्याच्यानंतर क दुसरी एक गाडी तिथं उभा आहे पहा. संसाराला लागणारी प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडं असते, अगदी म्हणजे चाळण्या वगैरे टोटल म्हणजे. आणि ह्यांच्याकडं भांडे वगैरे, रॅक, कॉट, टोटल वस्तू असतात घरात लागणाऱ्या. असे प्रत्येक.